नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
लेकर ओम महाकालेश्वर भक्तिधाम आयपाटी भगतवाडी कोळेवाडी इथून आलो आहे आणि तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. आम्ही कोळेवाडी या गावातून आलो आहे. आमच्या गावामध्ये एक देवीचं मंदिर आहे. त्या मंदिरासाठी भरपूर काही भाविक भक्त येतात जातात. चोवीस तास तिथे भरपूर पब्लिक असते. परंतु काही त्या ठिकाणी अवैध धंदे चालू आहे दारूचे, दारू परत पत्ते खेळणे असे बरेचसे काही धंदे चालू आहेत. त्यामुळं आम्ही उमरगा पोलीस स्टेशनला बरेच वेळोवेळी तक्रार केलेली आहे. उमरगा पोलीस स्टेशन आमची दाद घेत नाही. बरेच ठिकाणी फिरलेले आहेत, आमच्याकडे त्यांचा पोच बी आहे आणि शेवटी कंटाळून आम्ही उस्माना धाराशिवला आलो आहे आणि धाराशिवमध्ये आम्ही कारवाई केलेली आहे.
काय मागणी तुमच्या?
मागणी काय बघा साहेब, आमच्यातले जेवढे काय अवैध धंदे आहेत तेवढे बिलकुल बंद झाले पाहिजे. कारण महिलांना इतका त्रास आहे, घरातलं राशन पाणी विकणे, बकऱ्या शेळ्या विकणे, कोंबडे विकणे, परत बाहेरून आले लोक चो दारू पिऊन चोर चोऱ्या करणे, बाय बायांना मारहाण करणे, शिवीगाळ करणे, असा बराचसा प्रकार झालेला आहे. एकही दिवस सुख आणि समृद्धीचा नाही, चांगला एकही दिवस नाही. महिला सगळ्या जाजवून गेलेल्या आहेत, कंटाळून गेलेल्या आहेत. शेवटचा पर्याय म्हणून आम्ही उस्मानाबादला आलो आहे आणि नाही इथं जर काम जर झालं तर आम्ही स्वतःच आमच्या तालुक्यातून हद्दपार होण्याची आमची हां ठेवलेली आहे. आणि सहा तारखेला आम्ही रस्ता रोको आंदोलन आमच्या ग्रुप ग्रामपंचायतच्या जुन्या ग्रामपंचायतच्या समोर रस्ता रोको आंदोलन आणि आमरण आमरण उपोषण करणार आहोत साहेब.
भगतवाडी या गावातून देवी देवीच्या जवळ गाव आहे छोटंसं, तीस पस्तीस गाव घरांचं गाव आहे, पण तिथं दारूचे दुकाने अनेक आहेत. ती बंद व्हावं यासाठी आम्ही इथंपर्यंत आलेलो आहे. बसस्टँडला महिलाला बसायला जागा नाही, प्रवासाला जायला जागा नाही, परत लहान मुलं रस्त्यावर खेळतात, काचाच्या बाटल्या फोडणे, दारू पिऊन शिवेगाळ करणे असं आमच्या गावात चालू आहे. यासाठी शेवटचा उपाय म्हणून दारू आमच्या कायमस्वरूपी गावातून बंद व्हावं, लहान मुलाचे भविष्य सुधारावं यासाठी आम्ही दारूबंदीसाठी उपोषण करणार आहोत.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.